नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to the Job Update Marathi. न्यायालय भरती 2023-24 शिपाई व हमाल या पदाची उत्तरपत्रिका जी आहे ती मित्रांनो रिलीज झालेली आहे, म्हणजे प्रसिद्ध झालेली आहे. चला तर ती आता कशा प्रकारे डाउनलोड करायची ते आपण याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, स्क्रीनवर येथे पाहू शकता, उच्च न्यायालय भरती ही जी आहे ती उच्च न्यायालय मुंबई शिपाई व हमाल पदासाठी मित्रांनो 5 तारखेला म्हणजेच 5 मेला तुमची स्क्रीनिंग टेस्ट जी आहे ती घेण्यात आलेली होती आणि या स्क्रीनिंग टेस्टचे ॲन्सर जे आहे ते बॅच वाईज येथे तुम्ही दिलेले आहे. येथे तुम्ही पाहू शकता बॅच 1, बॅच 2. आता भरपूर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन देखील असेल की ही जिल्हा न्यायालयाची आहे की कोणत्या. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, उच्च न्यायालय भरती जे की पेपर 5 मे रोजी पार पडलेले आहे त्याची ही रिस्पॉन्स शीट आहे. आणि आता शिपाई व हमाल या दोन पदासाठी हे पेपर झालेले होते. आता तुम्ही स्क्रीनवर पुढे पाहू शकता, बॅच 1, बॅच 2 अशा प्रकारचे त्यांनी दिलेले आहे. आणि तसेच बॅचनुसार मित्रांनो तुमचे इथे हे देखील दिलेले आहे की कोणत्या बॅचमधील कोणत्या प्रश्नाचे उत्तर काय आहे. इकडे क्वेश्चन नंबर दिलेला आहे जो की तुम्ही स्क्रीनवर येथे इझिली पाहू शकता. आणि त्याच्यानंतर खाली त्यांनी दिलेले आहे बॅच 1, बॅच 2, म्हणजे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर जे आहे त्यांनी दिलेले आहेत. आणि आता याच्यासोबत जे आहे ते दोन पेजेस जे आहे ते तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता. दोन पेजेस जे आहे ते उत्तरे दिलेले आहेत. आणि या दोन पेजेसच्या उत्तराच्या नंतर मित्रांनो तुम्ही येथे खाली पाहू शकता, भरपूर विद्यार्थ्यांच्या मनातील प्रश्न दूर करण्यासाठी इथे तुम्ही पाहू शकता, उच्च न्यायालय मुंबई शिपाई व हमाल या पदाकरिता निवड प्रक्रिया 2023मध्ये फर्स्ट रिस्पॉन्स शीट जी आहे ती तुमची रिलीज करण्यात आलेली आहे. आणि आता फर्स्ट रिस्पॉन्स शीटनंतर असते मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट. परंतु मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये भरपूर बदल जे आहेत ते होत असतात. म्हणजेच आता ऑब्जेक्शन भरपूर विद्यार्थी घेणार. आता ऑब्जेक्शन घेण्याची लास्ट डेट काय असणार आहे, तर एक गोष्ट लक्षात घ्या, येथे यांच्या माहितीनुसार ऑब्जेक्शन घेण्याची लास्ट डेट असणार आहे 12 मे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला येत्या 5 ते 6 दिवसातच तुम्हाला जी आहे ती ऑब्जेक्शन घ्यायचे आहेत. आणि ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर तुम्हाला कोणत्या ईमेल IDवर पाठवायचे आहे, तर तुम्ही स्क्रीनवर ईमेल ID देखील पाहू शकता, ज्या की ईमेल IDवर तुम्हाला तुमचं ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर ते मेल जो आहे तो पाठवायचा आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता, सर्वात अगोदर ही अपडेट जी आहे ती आपण तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे ती स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता 8 मे 2024 म्हणजे मित्रांनो रिलीज झालेली आहे, प्रसिद्धीपत्रक काल रिलीज झालेली आहे आणि ॲन्सर की जी आहे ती आज आलेली आहे. आणि ॲन्सर की तुम्ही पुन्हा एकदा पाहून घेऊ शकता मित्रांनो, ज्या की ॲन्सर कीमध्ये तुमची प्रत्येक प्रश्नाचे उत्तरं जे आहेत ते दिलेले आहेत आणि त्यानुसार तुम्ही क्रॉस चेक करायचे आहे की तुम्ही न्यायालयाच्या भरतीत किती स्कोअर केलेला आहे किंवा तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहे ते कॉमेंटमध्ये देखील नक्की सांगायचे आहे. आणि या मुंबई उच्च न्यायालयाच्या येणाऱ्या भविष्यातील अपडेट्स बाबतीत म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीट असेल, थर्ड रिस्पॉन्स शीट असेल किंवा इतर कोणतीही गोष्ट असेल तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, जेणेकरून भविष्यात येणारी कुठलीही अपडेट जी आहे ती तुमच्याकडून मिस आउट होणार नाही. आणि thank you for watching.